नमस्कार मंडळी, आज आपण एक पावसाळी रानभाजी, ती म्हणजे रानभेंडीची पानं. कदाचित आपण सर्वांनी ही पानं बघितली असेल, ही झाडं बघितली असतील. तर याची रेसिपी एवढी भन्नाट होते, अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी रेसिपी आपण या रानभेंडीच्या पानाची बनवू शकतो. याच्या भाकरी बनवू शकतो, पराठे बनवू शकतो, थालीपीठ बनवू शकतो किंवा भाजीही बनवू शकतो आणि त्याच्या भाकरी करू शकतो. तर आज आपण पराठे बनवणार आहोत. तर बघा, अशा प्रकारची कोवळी कोवळी पानं आपल्याला या रानभेंडीची तोडून घ्यायची आहे. तोडताना थोडीशी काळजी घ्यायची, याला थोडेसे काटे असतात तर ते आपल्या हाताला टोचू शकतात. तर तोडताना थोडीशी काळजी घ्यायची आणि कोवळीच पानं आपल्याला घ्यायची आहेत. तर घरी आणल्यानंतर भाजी मस्त स्वच्छ धुवून काढलेली आहे आणि थोडीशी निथळायला ठेवलेली आहे. त्यानंतर आता या रानभेंडीची पानं बारीक कापून घेणार आहे. तर आपण आज पराठे बनवणार आहोत, तर त्यासाठी भेंडीची पानं मस्त बारीक कापून घ्यायची आहेत. बऱ्याच पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या आहेत ज्या सर्वसामान्य लोक खात नाही, परंतु ह्या ranbhajya अतिशय पौष्टिक असतात आणि चविष्टसुद्धा असतात. तर आपण ह्या ranbhajya आणायला पाहिजे, बनवायला पाहिजे आणि खायला पाहिजे. त्यापैकी ही एक रानभेंडी. तर या रानभेंडीची कोवळी भेंडी, त्याचीही आपण भाजी बनवू शकतो आणि ही रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तसेच ही रानभेंडी जून झाल्यानंतर यातील जे दाणे असतात ते थोडेसे निबर होतात, तर त्या दाण्याचीही आपण आमटी बनवू शकतो. तर तीसुद्धा रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने भाजी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. पराठे किती बनवायचे त्यानुसार आपल्याला भाजी घ्यायची आहे. तर एक वाटी चिरलेली आपण भाजी घेतलेली आहे, त्यासाठी चार हिरव्या मिरच्या फिके आहे, आठ दहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा ते एक चमचा जिरे. त्यानंतर आता आपण एक वाटी, छोटी वाटी आहे तर बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. यामध्ये तुम्ही एक वाटी ज्वारीचं पीठही घेऊ शकता, त्याने आपले पराठे मस्त खुसखुशीत होतात. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा, एक मोठा चमचा तीळ, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा धना पावडर, लसूण, मिरची आणि जिरे याचं जाडसर कुटलेली चटणी आपण टाकली आणि एक पळी यामध्ये आता तेल टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी घट्ट दही टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि सर्वप्रथम हे सुकंच मिश्रण एकजीव करायचं आहे. साहित्याचं माप म्हणाल तर आपला जो रेग्युलर चमचा असते पोहे खाण्याचा, तर त्या चमच्याने आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे. तर काही पाव चमचा, काही अर्धा चमचा आणि काही एक चमचा आपण घेतलेला आहे. तीळ फक्त आपल्याला जास्त घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मिश्रण मस्त हाताने एकजीव करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून जसा आपण चपातीचा उंडा भिजवतो त्याप्रमाणे याचा उंडा तयार करायचा.
पीठ मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं मुरायला ठेवा. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे आणि पीठ मस्त मुरलेलं आहे. आता आपण याचे पराठे करू. चपातीचा उंडा घेतो तेवढाच उंडा आपल्याला घ्यायचा आहे. पिठात बुडवायचा आहे आणि याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेल न लावताही पराठे करू शकता, परंतु अशा पद्धतीने जर पराठे केले तर ते मस्त लेअरचे तयार होतात आणि अतिशय नरम आणि मऊ होतात. मला असं वाटतं ही भाजी फक्त विदर्भातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये उपलब्ध आहे, कारण बऱ्याच भागामध्ये मी ही भाजी बघितलेली आहे, परंतु ही भाजी खातात हे सर्वांना माहीत नाही. त्यासाठी मी अशा प्रकारच्या बऱ्याच रानभाजी आहे ज्यांना माहिती नाही, ज्यांना या भाजीची ओळख नाही किंवा हे खातात हे माहीत नाही, त्यांच्यासाठी मी अशा प्रकारचे व्हिडिओ नेहमी घेऊन येत असते. तर आता आपला पराठा मस्त लाटून झालेला आहे. मी मातीचा तवा घेतलेला आहे. आधीच मातीच्या तव्याचा वास मस्त येत आहे आणि त्याच्यावर आता आपण मस्त पराठे भाजणार आहोत. तर बघा, तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून पराठा टाकला तर दोन्ही बाजूनी मस्त खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अधूनमधून तेल लावायचं. तुम्ही याला लोणी लावू शकता किंवा बटरही लावू शकता आणि मस्त खमंग भाजून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती सध्या नवीन असाल आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाज्यांची माहिती, त्याची रेसिपी आणि त्याच्यातील आयुर्वेदिक गुणधर्म ही सर्व माहिती रेसिपीसह मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते, तर तुम्ही ती बघू शकता. तर पराठे मस्त भाजून झालेले आहे आणि ते आता आपण गरमागरम काढून घेतलेले आहे. गरमागरम सर्व करायचं आहे. त्याच्यासोबत आपण आंबट गोड लिंबाचं लोणचं खाऊ शकता, शेंगदाण्याची चटणी खाऊ शकता किंवा दह्यासोबतही हे पराठे खाऊ शकता किंवा लोणी बटर याच्यासोबतही पराठे खाऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे आणि चवीला तर भन्नाट आहे. तसेच तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. कुठल्याही पातळ चटणीसोबत हे पराठे तुम्ही खाऊ शकता. परंतु आता आम्ही आंबट गोड लिंबाचं लोणचं आणि दह्यासोबत या पराठ्याचा आनंद घेणार आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. या मंडळी जेवायला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.